नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गावाकडे बनवतात तशी काळ्या मसाल्यातील झणझणीत अंडा करी. चवीला अतिशय अप्रतिम लागते. मी जशी बनवली आहे तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदा बनवून बघा, तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. आणि हो, तुमच्याजवळ जर पाटा आणि चूल असेल ना तर ह्या रेसिपीची चव अगदीच दुप्पट होईल. मग जवळ ते नाही आहे पण तरीही आपण गावाकडे कसे बनवतात तसे बनवण्याचा प्रयत्न करू. चला तर मग बघूया ही रेसिपी कशी बनवली जाते आणि त्यासाठी कुठले मसाले लागतात. तर त्यासाठी आपण घेतलेला आहे एक मीडियम आकाराचा कांदा, तो उभा चिरून घेतलेला आहे. सात आठ लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतली, एक इंच आलं, काही लसणाच्या काड्या, त्याचबरोबर एक चमचा जिरे, दोन चमचे धणे आणि एका एक चमचा काळा मसाला घेतलेला आहे. हा खडा काळा मसाला आहे म्हणजे सर्व मिक्स, दालचिनी, वेलची वगैरे. त्याचबरोबर एक वाटी किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी तिळाचे घेतलेले आहेत आणि एक वाटी डाळ्या घेतलेल्या आहे, डाळ्या किंवा डाळवं. आणि ह्या जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही फुटाणे घेतले तरी चालेल किंवा त्याऐवजी बाजरी घेतली भाजून तरी चालेल. सर्वात प्रथम आता हे मसाले आपण भाजून घेऊया. त्यासाठी मी गॅसवरती एक तवा तापत ठेवला आणि त्यावरतीच कांदा टाकून घेऊ आणि कांदा छानपैकी गुलाबीसर होईपर्यंत भाजून घेऊया. मंद आचेवरती कांदा भाजून घ्यायचा. आता जर आपल्याजवळ चूल असती ना तर सरळ खेड्यातील लोक ना चुलीत कांदा भाजून घेतात, पण चूल नाही आहे त्यामुळे आपल्याला तव्यावर भाजून घ्यावा लागणार आहे. त्यानंतर यात टाकूया मिरच्या आणि आता ह्या मिरच्या आणि कांदा व्यवस्थित गुलाबी होईपर्यंत भाजून घेऊया. आणि हा कांदा आणि मिरच्या भाजताना यात थोडंसं तेल टाकायचं, अगदी दोन पोहे खायचे चमचे इतपत तेल टाकायचं, त्यापेक्षा जास्त नाही. कांदा आणि मिरच्या व्यवस्थित भाजून झाल्या की त्यात टाकूया जिरे, त्यानंतर धणे आणि धणे आणि जिरे व्यवस्थित भाजून घेऊया. जिऱ्यांचा खमंग वास सुटला आणि धणे गुलाबीसर झाले की यात खडा मसाला टाकून घेऊया. खडा मसाला म्हणजे दालचिनी, लवंग, मिरे, हिरवी वेलची, मसाला वेलची हे सगळे एकत्रित मसाले आहेत आणि हे मसालेसुद्धा एखादा मिनिटभर व्यवस्थित परतून घेऊया. मसाला छानपैकी आपला भाजला गेलेला आहे. आता यात टाकूया लसणाच्या पाकळ्या आणि ह्या लसणाच्या पाकळ्या फक्त गरम मसाल्यात एक मिनिटभर खालीवर करून घेऊ. लसूण जास्त भाजायचा नाही, फक्त एखादा मिनिटच भाजून घ्यायचा आणि त्यानंतर मसाला काढून घेऊया.
आता ह्याच तव्यावरती आपण सर्वात प्रथम डाळ्या टाकून घेऊ. डाळ्या एखाद्या मिनिट भाजल्या गेल्या ना की त्यात लगेच तीळ टाकूया, कारण डाळ्या पहिलेच भाजल्या गेलेल्या असतात, त्यामुळे जास्त भाजायची गरज नाही आणि तिळेला फारसा भाजायला वेळ लागत नाही. तीळ तडतडायला लागली की यात टाकून घेऊ किसलेलं खोबरं आणि आता हे सुद्धा व्यवस्थित खरपूस भाजून घेऊया, म्हणजे डाळ्या, तीळ आणि खोबरं ह्यांचा छानपैकी कलर चेंज झाला पाहिजे. आणि डाळ्या भाजताना गॅस अगदी मंद ठेवायचा. आपले सर्व मसाले आता व्यवस्थित भाजून झालेले आहेत. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मसाला थंड झाला की मिक्सरमध्ये ह्याचं वाटण तयार करून घेऊ. आता आपण भाजीकडे वळूया. इथे मी भाजीसाठी सहा उकडलेली अंडी घेतलेली आहे आणि त्याला चिरा पाडून घेतलेला आहे. सर्वात प्रथम गॅसवरती एक कढई तापत ठेवू आणि त्यात थोडंसं तेल टाकून घेऊया. तेल व्यवस्थित तापलं की त्यात अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊया आणि पाव चमचा हळद टाकून घेऊ. त्यानंतर थोडंसं मीठ टाकून घेऊया आणि जी अंडी आपण उकडून ठेवली होती ती ह्या तेलात व्यवस्थित दोन ते तीन मिनिट फ्राय करून घेऊया. मंद गॅसवरती अंडी जवळजवळ दोन ते तीन मिनिट छानपैकी फ्राय झालेली आहे. आता तेलातनं काढून घेऊया आपण ही अंडी आणि उरलेल्या तेलात एक चमचा काळं तिखट टाकून घेऊ. हे घरगुती काळं तिखट आहे किंवा काळा मसाला आहे जो साठवणीतला असतो. तुमच्याजवळ नसेल ना तर तुम्ही किचन किंग मसाला आणि लाल मिरची पावडर टाकली तरी चालेल. त्यानंतर पाव चमचा आपण पुन्हा एकदा हळद टाकून घेतली आणि हे मसाले तेलाबरोबर परतून घेऊया. हे मसाले तेलाबरोबर परतले ना तर आपल्या भाजीला खूप छान तर्री किंवा तवंग येते. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून ठेवलं होतं ते टाकून घेऊया आणि हे वाटण ह्या तेलामध्ये दोन ते तीन मिनिट व्यवस्थित परतून घेऊया. फार जास्त परतवायचं नाही हं, कारण ऑलरेडी आपला मसाला भाजलेला आहे. अगदी एखाद्या दोन मिनिटातच मसाल्याला तेल सुटायला सुरुवात होते. मसाला तेलात परतून जवळजवळ दोन मिनिट झालेले आहेत आणि मसाल्याला छानपैकी तेल सुटलेलं आहे. आता यात टाकूया आपण जेवढं आपल्याला कालवण किंवा रस्सा हवा आहे ना तेवढं पाणी टाकायचं आणि हे पाणी गरम आहे.
तर शक्यतो गरम पाणीच सोडा अशा भाज्यांना. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकूया. आणि याआधी अंडी तळताना आपण तेलात मीठ टाकलेलं आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे मीठ आणि मिरची तुमच्या अंदाजानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि भाजीला छानपैकी उकळ काढून घेऊ. रश्श्याला चार ते पाच मिनिट खळखळून उकळ आली पाहिजे इतपत आपण रस्सा उकळवून घेऊ. हे बघा, कालवणाचा किंवा रश्श्याचा कलर किती सुंदर आलेला आहे आणि तवंगसुद्धा किती छान आलेली आहे. अगदी काळ्या मसाल्यातली भाजी म्हणतात ना, तसाच छान रश्श्याला कलर आलेला आहे. रस्सा उकळून जवळजवळ चार ते पाच मिनिट झालेले आहेत. आता यात आपण उकडलेली अंडी सोडूया. पण ही उकडलेली अंडी मी चार अख्खी ठेवली आणि दोन अंड्याचे काप करून टाकले तर आणि अंडी टाकल्यानंतर पुन्हा दोन ते तीन मिनिट छानपैकी रस्सा उकळून घेऊ. आपल्या भाजीचा कलर बघा किती सुंदर आलेला आहे. वाटते की नाही खेड्यातली अगदी काळ्या मसाल्याची भाजी. आता यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि तुम्ही ही भाजी भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता किंवा भाताबरोबर खाऊ शकता. आणि जर ही चुलीवर बनवली असती ना तर खूपच अप्रतिम लागली असती, पण आपल्याजवळ आता चूल नाही आहे. पण तरी रश्श्यावरनं तुम्हाला कळतच असेल की खूपच छान झालेली ही भाजी. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने ही उकडलेल्या अंड्याची भाजी नक्कीच करून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.